व्हॅनिला प्रेमिक्सचा वापर करून आज आपण मँगो फ्लेवरमध्ये केक बनवणार आहोत. यासाठी जेव्हा मी बॅटर बनवलं तेव्हा त्या बॅटरमध्ये मँगो इमल्शनचा वापर केलेला होता. नव्वद ग्रॅम प्रेमिक्स घेऊन अशा पद्धतीने इथे हा केक स्पॉन्ज मी रेडी केलेला आहे आणि बघू शकता किती छान आणि जाळीदार असा हा केक स्पॉन्ज तयार झाला आहे. आता या केक स्पॉन्जचे तीन लेअर मी करून घेत आहे. बघू शकता किती छान आणि सुंदर अशी जाळी आपल्या केक स्पॉन्जला आलेली आहे. जेव्हा तुम्ही बॅटरमध्ये इमल्शन वापरता तेव्हा फार जास्त इमल्शन वापरायचं नाही, फक्त दोन ते तीन थेंब इमल्शन पुरेसं आहे. यामुळे केकला छान अशी टेस्ट येते. त्यामुळे जर तुम्हाला वेगवेगळ्या फ्लेवरचे केक बनवायचे असतील तेव्हा आपल्याला प्रत्येक वेळी ज्या फ्लेवरचा केक बनवायचा आहे त्या फ्लेवरचं इमल्शन आपल्याला बॅटरमध्ये वापरायचं आहे. यामुळे केकला छान अशी टेस्ट येते आणि अशा पद्धतीचा केक तुम्हाला इतरांच्या केकपेक्षा वेगळा वाटतो. जेव्हा आपण केकच्या बॅटरमध्ये सुद्धा इमल्शन वापरतो तेव्हा त्याची टेस्ट छान अशी एन्हान्स होते. यामुळेच तुमचा केक चवीला अप्रतिम असा तयार होतो. सर्वात आधी केकची एक लेअर ठेवल्यानंतर छान असं शुगर सिरपने केक स्पॉन्ज रेडी केलेला आहे आणि नंतर त्यावरती मी क्रीम टाकून घेत आहे. इथे हा केक एका पावाचा असल्यामुळे फार जास्त क्रीम फेटून घ्यायची नाही, फक्त आपल्याला शंभर एम एल एवढी क्रीम फेटून घ्यायची आहे. कस्टमरला हा केक थोडासा उंच हवा होता, यामुळे मी इथे या केक स्पॉन्जच्या तीन लेअर कट केलेल्या होत्या. फर्स्ट लेअर कट केल्यानंतर शुगर सिरप लावलेला आहे आणि नंतर त्यावरती क्रीम लावलेली आहे. सर्व बाजूंनी क्रीम स्प्रेड केल्यानंतर आपल्याला मँगोचं क्रश यामध्ये टाकायचं आहे आणि क्रश टाकल्यानंतर पुन्हा एकदा छान असं हे क्रश आपल्याला केकवरती पसरवून घ्यायचं आहे. दुसरीसुद्धा लेअर आपण ठेवलेली आहे आणि छान असं शुगर सिरपने सोक करून घ्यायचं आणि पुन्हा यावरती मी क्रीम लावून घेत आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने क्रीम लावून घ्यायची आहे. हा केक एका पावाचा होता आणि हा केक मला उंच बनवायचा होता म्हणून या केकचं वजनसुद्धा थोडं जास्तच झालं होतं, म्हणून या केकचे मी दोनशे रुपये घेतलेले होते.
अगोदर ज्या पद्धतीने आपण क्रीम लावली, क्रीमनंतर आपण क्रश घातलं, तशाच पद्धतीने दोन्ही लेअर आपण कंप्लीट केलेले आहेत. आता तिसरी लेअरसुद्धा आपण ठेवलेली आहे. तिसऱ्यासुद्धा लेअरला शुगर सिरपने सोक करत आहे. फार जास्त शुगर सिरप वापरत नाही, हवं तेवढंच शुगर सिरप वापरायचं. जर आपण फार जास्त शुगर सिरप वापरलं तर केक व्यवस्थित कट होत नाही, केकचे तुकडे पडतात. जर तुमचा केक स्पॉन्ज दोन दिवस आधी शिळा असेल तर तुम्ही नक्कीच शुगर सिरप जास्त वापरू शकता, पण हा केक स्पॉन्ज फ्रेशच आहे म्हणून फार जास्त शुगर सिरप मी वापरलेला नाही. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने आपल्याला सर्व बाजूने क्रीम लावून घ्यायची आहे. एकदाच खूप जास्त क्रीम लावायची नाही, थोडी थोडी क्रीम आपल्याला पॅलेट नाईफवर घेऊन सर्व बाजूंनी एकसारखी लावून घ्यायची आहे. जिथे सुद्धा तुम्हाला क्रीम कमी वाटत असेल तिथे क्रीम लावायची आहे. खरं बघितलं तर एका पावाच्या केकसाठी आपल्याला केक स्पॉन्जपेक्षा क्रीमच जास्त लावावी लागते आणि यामुळेच कुठेतरी आपलं वजन जास्त होतं. आणि प्रत्येक वेळी कस्टमर असा म्हणतो की मला दीडशे रुपयामध्ये एका पावाचा केक द्या, तर ते आपल्याला परवडत नाही. एका पावाचा केक म्हटला की फक्त आपल्याला दोनशे पन्नास ग्रॅम एवढा केक बनवायचा असतो, पण जेव्हा आपण याच केकचं वजन करतो तेव्हा ते वजन तीनशे ग्रॅम किंवा साडेतीनशे ग्रॅम एवढं भरतं. अशा वेळी हा केक आपण दीडशे रुपयाला सेल करू शकत नाही. आणि जर तुम्ही हा केक दीडशे रुपयाला सेल करत असाल तर तुमचं पूर्णपणे नुकसान होत आहे. आणि जर तुम्ही अशाच पद्धतीने केक तयार करून नेहमी देत असाल तर तुम्हाला एक दिवस हा बिझनेस नक्की बंद करावा लागेल. म्हणून शक्यतोवर एक पाव केकची ऑर्डर घ्यायची नाही आणि घेतली तरीसुद्धा हा केक दोनशे रुपयाच्या कमी कधीच द्यायचा नाही, कारण केकचं मटेरियल अतिशय आणि केकचं मटेरियलसुद्धा खूप जास्त महाग झालं आहे आणि आपली मेहनतसुद्धा यासाठी खर्च होते. केक एका पावाचा असो किंवा अर्धा किलोचा, दोन्ही केक बनवण्यासाठी आपल्याला भांड्यांचा वापर तेवढाच करावा लागतो, आपल्याला मेहनतसुद्धा तेवढीच करावी लागते आणि आपला वेळसुद्धा तेवढाच खर्च होतो. म्हणून शक्यतोवर शक्यतोपर्यंत एक पाव केकची ऑर्डर घ्यायचीच नाही. तरीसुद्धा कस्टमरला एक पाव केकच हवा असेल तर तुम्ही हा केक त्यांना दोनशे रुपयाला नक्की देऊ शकता.
बघू शकता, सर्व बाजूंनी एकसारखी क्रीम लावल्यानंतर केकला छान असे आपण शार्प एजेस करून घेत आहोत. जिथे सुद्धा मला क्रीम कमी वाटत होती तिथे मी क्रीमसुद्धा वापरलेली आहे. क्रीमचा वापर जर आपण या केकमध्ये कमी केला तर नक्कीच हा केक डेकोरेशन करताना खूप जास्त अडचणी येतात. केक जरी पावाचा असला तरीसुद्धा कस्टमर आपल्याला सांगत असतो की डेकोरेशन छान करा, छान छान फुलं बनवा. पण खरं बघितलं तर एक पाव केकमध्ये फक्त आपल्याला साधीशी डिझाईन करायची असते आणि जर आपण या पावाच्या केकवरती फार जास्त डेकोरेशन केलं तर हा केक वजनाला फार जास्त पुढे जातो आणि मग हा केक विकताना आपल्याला खूप जास्त अडचणी येतात. म्हणून जेव्हा कोणी तुम्हाला एखाद्या केकची ऑर्डर सांगत असेल आणि मुख्यतः तो केक एका पावाचा असेल तर कस्टमरला क्लिअर सांगा की फक्त केक एका पावाचा आहे, त्यामुळे डेकोरेशन खूप जास्त कमी येईल. तसं बघितलं तर जेव्हा केक अर्धा किलोचा असेल तेव्हा आपण आपल्या मनानुसार काही डेकोरेशन जास्तसुद्धा करू शकतो. जर तुम्हाला तुमचे कस्टमर त्यांच्या डेकोरेशननुसार जास्त पैसे देण्यासाठी तयार असतील तर तुम्ही नक्कीच त्यांच्या आवडीनुसार केक त्यांना बनवून देऊ शकता. यासाठी तुम्हाला पन्नास ते साठ रुपये एक्स्ट्रा घ्यावे लागतील. आपला केक पूर्णपणे छान असा फिनिशिंग देऊन रेडी झालेला आहे. केकच्या बेसवरती लावलेली क्रीमसुद्धा आपण छान अशी किचन नॅपकिनच्या मदतीने क्लीन करून घेऊया. आता या केकला मी मँगो फ्लेवर देण्यासाठी मँगो क्रश वापरत आहे. न्यूट्रेन जेलमध्ये मँगो क्रश टाकलेला आहे आणि थोडासा पिवळा रंग टाकलेला आहे. यामुळे केकची छान अशी टेस्ट येते. मी टाकलेलं न्यूट्रेन जेल चमच्याच्या मदतीनेच छान असं पसरवून घेते. याऐवजी पॅलेट नाईफच्या मदतीने सुद्धा छान असं न्यूट्रेन जेल पसरवल्या जाते. चमच्याच्या मदतीने जेव्हा आपण न्यूट्रेन जेल केकवरती अशा पद्धतीने टाकतो तेव्हा छान अशी ड्रिपिंग येते, म्हणून मी खूप वेळा चमच्याचा वापर करूनच ड्रिपिंग पाडून घेते. यामुळे होतं असं की पुन्हा एकदा पायपिंग बॅगमध्ये न्यूट्रेन जेल टाकायची गरज पडत नाही आणि एक काम आपलं कमी होतं. यासाठी तरीसुद्धा तुम्हाला जी पद्धत छान आणि सिंपल वाटत असेल ती पद्धत तुम्ही नक्कीच वापरू शकता. जर तुम्ही नवीनच केक बनवायला शिकला असाल तर ही पद्धत तुमच्यासाठी अतिशय छान आहे आणि या पद्धतीने तुम्ही छान अशी केकला ड्रेपिंगसुद्धा पाडू शकता. यामुळे तुम्हाला अजिबातही भीती वाटणार नाही आणि अतिशय छान असं डेकोरेशन तुम्ही पूर्ण करू शकाल.
आता ब्लॅक कलरच्या न्यूट्रिन जेलने एक छान असा सर्कल मी काढलेला आहे आणि दुसरासुद्धा त्या बाजूलाच सर्कल काढून घेत आहे. अतिशय सिंपल आणि साधं डेकोरेशन आहे. जेव्हा अतिशय घाईमध्ये तुम्हाला केक कंप्लीट करून द्यायचा असेल तेव्हा अशा पद्धतीचा केक तुम्ही तयार करून देऊ शकता. टूथपिकच्या मदतीने छान अशी टूथपिक आपण केकच्या साईडने ओढून घेतलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल किंवा व्हिडिओ तुम्ही मागे घेऊन सुद्धा बघू शकता. आता या केकवरती आपण फ्लावरसुद्धा बनवून घेऊया. बघू शकता अशा पद्धतीने इथे आपण सिंपल असं हे फ्लावर तयार करणार आहोत. या नोझलवरती नंबर नाही, त्यामुळे या नोझलचा मी फोटो तुम्हाला दाखवणार आहे. आणि बघू शकता अशा पद्धतीचा फोटो आहे. बघू शकता अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने इथे फ्लावरसुद्धा आपलं कंप्लीट होत आहे. जेवढ्या मोठ्या आकारामध्ये तुम्हाला फ्लावर्स बनवायचा आहे तेवढ्याच जास्त पाकळ्या तुम्हाला काढायच्या आहे. यामुळे तुमचा केक दिसायला अतिशय छान दिसतो. इथे फक्त मी एक फूल बनवून घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही दोन ते तीन फुलं सुद्धा बनवू शकता, कारण ज्या पद्धतीने आपण डेकोरेशन करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्या केकचं वजनसुद्धा वाढत असतं. म्हणून फक्त इथे मी एक फूल करत आहे. जर हाच केक तुमचा अर्धा किलोचा असेल तर तुम्ही इथे दोन फुलंसुद्धा बनवू शकता. केलेल्या फ्लावर्सवरती एक चेरी ठेवलेली आहे. आता आपण सर्वात शेवटी केकला छानशी एक छोटीशी बॉर्डरसुद्धा बनवून घेऊया. केकला बॉर्डर बनवल्यामुळे केक छान असा बेकरी स्टाईल दिसण्यासाठी मदत होते. मग कसा वाटला केक? छान ना? तर लाईक करा.